नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
शेर नहीं रहा, लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है. फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की.
बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असा छावा हा चित्रपट चौदा फेब्रुवारी रोजी प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाचा ट्रेलर सध्या सर्वत्र गाजत असून महाराष्ट्रात तुफान गर्दी खेचेल असा हा ऐतिहासिक चित्रपट ठरेल असा दावा दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांनी केलाय. विकी कौशल यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका अतिशय समरसून केली असून ॲक्शन आणि संगीत भारदस्त आणि जबरदस्त आहे.
हमें हराने वाली हर कोशिश को मारेंगे, हर षड्यंत्र को तोड़ेंगे. छत्रपति शिवाजी महाराज का सपना पूरा करके ही छोड़ेंगे. जय भवानी.
दिनेश विजन यांच्या मॅडॉक्स फिल्म यांनी छावा चित्रपटाची निर्मिती केली आहे. विकी कौशल सोबत अभिनेत्री रश्मिका मंदाना दिसणार आहेत. याबरोबरच अक्षय खन्ना, आशुतोष राणा आणि दिव्या दत्ता यांच्यासारखे दिग्गज कलाकार या चित्रपटात आहेत. एकोणीस फेब्रुवारी रोजीच्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर छावा हा चित्रपट चौदा फेब्रुवारी रोजी झळकणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, तेज, संघर्ष, लढाऊ वृत्ती, आक्रमकता, मुत्सद्देगिरी अशा अनेक व्यक्तिरेखा अभिनेता विकी कौशल यांनी आपल्या दमदार अभिनयानं वठवल्या आहेत.
हम और पूरा मराठा साम्राज्य इसी दिन की प्रतीक्षा तो कर रहे थे.
विश्वास आपका साथ है तो युद्ध लगे त्योहार.
सर्वच कलाकारांनी आपली भूमिका कसदार आणि असरदार करून छावा चित्रपटाची ऐतिहासिक उंची वाढवली आहे. आता प्रतीक्षा फक्त चौदा फेब्रुवारीची. दमदार ॲक्शन सीन, डायलॉगबाजी सिनेरसिकांना निश्चितच भुरळ घालेल असा दावा केला जातोय. हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं अशा प्रकारचे डायलॉग निश्चितच अंगावर रोमांच उभा करतील.
हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.